ठाणे महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत रिपब्लिकन समाजाला तिकीट नाकारणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या शिंदे सेनेच्या निर्णयाविरोधात ठाण्यामध्ये Republican Party of India Athawale पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जाहीर निषेध आंदोलन केलंय. या निर्णयामुळे रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. हे निषेध आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ करण्यात आलं. Republican Party of India Athawale पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलं. आंदोलनादरम्यान सहभागी कार्यकर्त्यांनी शिंदेंची शिवसेना भाजपाच्या निर्णयाचा तीव्र शब्दामध्ये निषेध केलाय. तसेच रिपब्लिकन समाजाला न्याय राजकीय प्रतिनिधित्व देण्याची मागणी करण्यात आली होती. यावेळी आंदोलनकर्त्यांनी हातामध्ये फलक घेऊन घोषणाबाजी केली. पक्षाने रिपब्लिकन समाजाकडे सातत्याने दुर्लक्ष केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला होता. मोठ्या संख्येने रिपब्लिकन कार्यकर्ते, नागरिक या निषेध आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
आम्हाला आम्ही तर त्यांचे मित्रपक्ष आहोत पहिल्यापासून. भाजप बरोबर आम्ही आहोत, शिवसेना शिंदे सेनेसोबत पण आहोत. पण टक्केवारी जर बघितलं तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही भाजपच्या कोट्यातून, पण आम्ही मतं देताना शिवसेना शिंदेनाही देतो, भाजपलाही देतो. तिथं कुठं मतदानाचा आम्ही डावलाडावल करतो का? मग आम्हाला सत्तेपासून डावलताना क्रायटेरिया का चुकीचा लावला जातो? क्रायटेरिया चुकीचा लावणं म्हणजे आमच्यावरती अन्याय करणं. आणि अन्याय करतात कसे? आर एस एस भाजप अन्याय करणारा पक्ष आहे, जातीवादी पक्ष म्हणतात, पण एकनाथ शिंदे त्यांच्या नादाला लागून आमच्यावरती अन्याय करतात. एकनाथ शिंदे तर आम्हाला ठाण्यात ओळखतात चांगलं, आणि ते जर बोलले तर पाहिजे ते होऊ शकतं. ते जर बोलले दगडाला शेंदूर फासला तर देव बनवतात. मग आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जो तळागाळातून चळवळीत राजकारणात समाजकारण धर्मकारण या इथं करत असताना आमच्यासारख्याला सत्तेमध्ये का वाटा दिला जात नाही? का महानगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये घेऊन जात नाही? महानगरपालिकेत आम्हाला नगरसेवक का करत नाहीत? जर का त्यांचा आ खासदार आपण निवडून सभागृहात एवढ्या दिवस महानगरपालिकेत नगरसेवक होते, सभागृह नेते होते, गट नेते होते, त्यांचा ते खासदार झाले, त्यांच्या मुलाला ते तिकीट मागतात. त्यांनी आमच्यासारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला तिकीट मागितलं पाहिजे. जो खरा तर आम्ही या शहरामध्ये क कुठल्याही परिस्थितीत गोरगरीब जनतेचं अन्याय झालेल्या जनतेचं, मग तो कुठल्याही जातीचा असो, त्याच्या विरोधात आवाज उठवणारे आम्ही ज जमात आहोत. आणि मग अशा टायमाला नरेश म्हस्के साहेबांनी पण आम्हाला डावललं नाही पाहिजे. उलट त्यांनी म्हटलं पाहिजे, वाघमारे हे जे काय तुम्ही आर पी आयवाले आहात, तुम्हाला ह्या ह्या प्रभागातून तिकीट देतो, निवडून आणतो, तुम्ही दहा काय मागता, तुम्हाला चार पाच देतो, इथून तुम्हाला. तोच प्रकार भाजप केळकर, निरंजन डावखरे, रवींद्र चव्हाण यांनी पण म्हटलं पाहिजे, ही लोक काम करणारे आहेत. आणि सगळ्यात सांगायचं तर मतदानाला हिरिरीने भाग घेणारी जो जमात आहे तो आम्ही आहोत.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मंत्री महोदय माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी महायुतीशी आधीपासूनच आमचा अलायन्स आहे आणि त्यांनी आम्हाला लोकसभेमध्ये आदेश दिला होता की आपल्याला महायुतीला मतदान करायचं आहे. आमचे अध्यक्ष भास्करराव वाघमारे, मी ह्या ठाणे शहराचा निरीक्षक आहे साहेबराव सुरवाडे आणि आमचे सर्व पदाधिकारी आम्ही जीवाचं रान करून लोकसभेमध्ये त्यांचा प्रचार केला, दोन दोन वाजेपर्यंत त्यांच्याबरोबर फिरलो आणि माननीय खासदार नरेश म्हस्के साहेब निवडून आले. त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा विधानसभेमध्ये तेव्हाही आम्ही प्रचार केला आणि तेही निवडून आलेत. आणि आता जेव्हा महा पालिकेचे जेव्हा इलेक्शन आलं तेव्हा आमच्या अध्यक्षांनी आम्ही कमिटी बनवली होती. आमच्या कमिटीच्या दोन मिटिंग झाल्या त्यांच्याबरोबर. आम्हाला कारपर्यंत हो हो म्हणत होते. आम्हाला त्यांनी यादी मागितली किती जागा पाहिजे किती, आम्ही तेरा जागा मागितल्या होत्या. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांनी नरेश म्हस्के साहेबांना फोन केला, आपले डावखरे साहेबांना, निरंजन डावखरे साहेबांना फोन केला, हो म्हटलं आणि आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आता आम्हाला मुंबईत जागा घ्या म्हणतात. आमचे जे इथले आमचे पदाधिकारी आहे, ज्या वार्डामध्ये काम केलं त्यांनी इथं काम केलं, त्यांना आम्ही ते वार्ड मागितले, त्यांनी एक एक तिकीट तिथून दिलं पाहिजे होतं, त्यांनी दिलं नाही. आम्ही शाहू आंबेडकर फुले यांचे विचाराचे लोक आहोत आणि या देशामध्ये आमचा समाज, बौद्ध समाज, आमचे आठवले साहेब, आमचे नेते जो शब्द देतात तो आम्ही पाळणारी लोक आहोत. आणि आमच्या साहेबांनी सांगितलं त्यांचं काम करा, आम्ही त्यांचं काम केलं, परंतु त्यांनी आमच्याशी काल दगाबाजी करून आम्हाला यामध्ये सहभाग सत्तेत मिळवण्याकरता त्यांनी आम्हाला बंद केलं. म्हणजे आम्हाला.
सर्वात प्रथम महायुतीचा मी जाहीर निषेध करतो, कारण काय मग ठाणे शहरामध्ये सगळीकडे म मक्तेगिरी झालेली आहे. कारण जो तो आपापल्या आपापल्या झा ज्या पक्षाबरोबर आमची अलायन्स आहे, माननीय रामदासजी आठवले साहेबांनी बीजेपी बरोबर अलायन्स ठेवलेलं आहे आणि साहेबांनी जे अलायन्स केलं त्या ते अलायन्स आम्ही आम्ही तोच आम्ही आतापर्यंत पाळत आलेलो आहेत. आणि ते पाळता पाळता पार खासदारकी असो या आमदारकी असो, आम्ही जसं आमचे अध्यक्ष असो, महासचिव असो, कार्याध्यक्ष असो, माझे युवक युवक जे कार्याध्यक्ष असो, महासचिव असो, आम्ही जो प्रचार कोणाचा न थांबवता प्रचारासाठी रात ना दिवस फिरत होतो. आणि आज त्यांनी आमची अवस्था अशी केलेली आहे की त्यांना आम्ही ते आम्हाला ओळखत नाहीयेत, ह्या प्रकारे त्यांनी केलेलं आहे. आणि डायरेक्टली डायरेक्ट त्यांच्याकडे गेलं तर ते बोलतात आमचेच प्रश्न सुटत नाहीत तर तुमचे प्रश्न कुठून सोडवणार. म्हणजे.